आपण अ, उपक्रम चालू केला होता आपल्या स- अ, सद्गुरुकृपा वॉकिंग अ, ग्रुपच्या तर्फे आणि सद्गुरुकृपा चॅनलतर्फे की बाबा ज्यांना ओव्हरवेटचा, वजनाचा त्रास आहे त्यांना आपण अ, मोफत मार्गदर्शन व सल्ला द्यायचा. तर त्यामध्ये आम्ही जे एक व्हिडिओ टाकला होता, त्यानंतर आम्हाला जवळपास अ, शंभर ते दीडशे लोकांनी आम्हाला अ, संपर्क केला. त्यामध्ये आम्ही त्यांना त्यांचे वेट, हाईट याच्यानुसार आम्ही त्यांना पूर्ण अ, द- आठ दिवसाचं त्यांचा डाएट, महिन्याचं पूर्ण डाएट दिलं आणि अ, रोज तुम्हाला एक्झरसाईज काय करायची याचा आम्ही त्यांना मोफत टाईम टेबल करून दिला. त्यामध्ये आता बऱ्याच जणांनी सुरुवात केलेली आहे आणि आणि लोक विविध प्रश्न विचारत आहेत. आम्ही त्यांचा त्यांच्या मोबाईलवर अ, त्यांना मोफत मार्गदर्शन करत आहे. त्यामुळे हे बऱ्याच अ, लोकांना उपयोगी पडत आहे, कारण की या तुमच्या लठ्ठपणामुळे तुम्हाला शुगर, बी पी याचे त्रास झा चालू झालेले आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे लहान मुलं आहेत त्यांना बाहेरचं खेळणं वगैरे कमी असल्यामुळं आणि शाळेमध्ये बी सुद्धा खेळाचं महत्त्व कमी झाल्यामुळं, कारण की खेळाचा तुम्ही टाईमटेबल बघा तुमच्या मुलाचा, तुमच्या तुम्हाला जवळपास सात ते आठ पिरियड येतात त्या मुलाला, त्याच्यामध्ये अर्धा घंटासुद्धा रोजचा त्यांचा पी टीमध्ये जात नाही, वर्कआउटमध्ये जात नाही आणि लहान मुलांना कोणतंच गायडन्स मिळत नाही की तुम्ही अं, एक एखादा धडा त्यांनी असा टाकायला पाहिजे महाराष्ट्र शासनाने की त्याच्यामध्ये की आपण त्या कशा प्रकारे आपल्या शरीराची काळजी घ्यायला पाहिजे, आपण कसा योगा करायला पाहिजे, आपलं शरीर कसं तंदुरुस्त ठेवायला पाहिजे, असा धडा प्रत्येक एन सी आर टीने वगैरे प्रत्येक अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करावा, सी बी एस सी असो की स्टेट गव्हर्नमेंट असो. कारण की लहानपणापासूनच जर आपण मुलांना जर हे असं शिकवलं तर त्यांना त्यांच्या शरीराबद्दल जागरूक राहतील. कारण की आज अ, लहान मुलांचंसुद्धा जे डायबिटीजचे जे प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे आणि हे खूप चिंताजनक बाब आहे. याचा विशेष म्हणजे पूर्ण जगामध्ये भारत हा, मी मागंही सांगितलं तुम्हाला की हा भारत हा एक नंबर झालेला आहे अ, डायबिटीजमध्ये. आणि येणाऱ्या काळात जर ही अशी जर जीवनशैली जर राहिली तर येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये आपण जे आता दहा कोटी लोक जे आहेत डायबिटीजनं ग्रस्त, त्यांची संख्या जवळ जवळपास ती पंचवीस ते तीस कोटीच्या घरात जाईल. त्याच्यामुळं हे खूप भीतीदायक आहे. त्यामुळे आपण अ, सकाळी उठा, व्यायाम करा, एक्झरसाईज करा. धन्यवाद.